मंत्री छगनराव भुजबळ साहेब म्हणाले की मराठ्यांना कदाचित माझा इतिहास माहिती नाही. कोण म्हणलं तुमचा इतिहास माहित नाही? भुजबळ साहेब, तुम्ही रस्त्यात बसून, चौकावर बसून भाजी विकत होता. त्या भाजी विक्रेत्यापासून तुम्ही हजारो कोटीचे मालक कसे झाला ह्याचा चांगल्या पद्धतीने इतिहास आम्हाला माहिती आहे. भुजबळ साहेब, तुम्हाला बाळासाहेब ठाकरेंनी रस्त्यावरचा उचलून नगरसेवक केला, आमदार केला, मुंबईचा महापौर केला. त्या बाळासाहेब ठाकरेंच्या विरोधात टी बाळू म्हणून तुम्ही किती खालच्या पद्धतीनं टीका करत होता हा इतिहास आम्हाला चांगल्या पद्धतीनं माहिती आहे. बाळासाहेब ठाकरेंच्या पासून निघाल्यानंतर तुम्हाला शिवसैनिक मारतील, ठोकतील म्हणून तुम्ही जेव्हा घाबरून पळून फिरला होता त्यावेळेला तुमच्या शरीराचं रक्षण करण्याची जबाबदारी धाराशिवचे ढाण्या वाघ पद्मसिंह पाटलांनी घेतलेली होती. त्यांच्या आश्रयाखाली तुम्ही होता आणि किती दिवस होता हा इतिहास आम्हाला चांगल्या पद्धतीने माहिती आहे. आज ज्या बाळासाहेब ठाकरेंवर तुम्ही आरोप करीत होता त्या काळात, आज त्या बाळासाहेब ठाकरेंना मी का सोडलो म्हणून जे कारण देताय, मंडलसाठी सोडलो असं जे तुम्ही खोटं बोलताय, त्याच्या मागचा इतिहास महाराष्ट्राला माहिती पाहिजे म्हणून सांगतो. ज्यावेळेस मंडल आयोग आला होता, मंडलवाले आंदोलन करत होते, हे भुजबळ साहेब मंडलवाल्यांच्या बाजूला जाऊन बसलेले होते आणि मंडलवाल्यांच्या विरोधात रस्त्यावर गोमूत्र शिंपडलेले हे छगनराव भुजबळ आज म्हणतायत की मी बाळासाहेब ठाकरेंना ओबीसी आरक्षणासाठी सोडलो. काय भुजबळ साहेब, तुम्ही काय सांगताय? बर, मंडलसाठी मी सोडलो म्हणता आणि तो मंडलचं अंमलबजावणी, त्या आयोगाची अंमलबजावणी करणारा सुद्धा एक मराठाच होता. तुम्हाला काँग्रेस पक्षात घेऊन आमदार आणि मंत्री करणारा एक मराठाच होता, त्याचं नाव शरदचंद्र पवार. त्यांच्याच पक्षामध्ये तुम्ही फूट पाडण्यात सहभागी झाला आणि तुम्ही महाराष्ट्राला सांगताय की मी मंडलसाठी काय केले, मी ओबीसीसाठी काय केले. तुम्ही कुणासाठी काय केलेलं नाही, तुम्ही फक्त स्वतःसाठी केलेलं आहे. भुजबळ साहेब, तुम्ही तेलगी घोटाळा केला, तुम्ही जेलची हवा खाल्ली, त्यावेळेस तुम्हाला आधार देणारा सुद्धा एक मराठाच होता. भुजबळ साहेब, तुम्ही महाराष्ट्र सदन घोटाळा केला, त्या सदन घोटाळ्यामध्ये सुद्धा हजारो कोटी रुपये लाटले. हा इतिहास महाराष्ट्राला अजून माहिती आहे, तो विसरलेला कुणीच नाही. भुजबळ साहेब, तुम्हाला ओबीसींनी समाजातून भरकास केलता, बहिष्कृत केल्यासारखा केलता. तुमच्याकडे 10 माणसं जमवण्याची कुवत राहिलेली नव्हती.
तुम्ही भ्रष्ट म्हणून महाराष्ट्रात जेव्हा सिद्ध झालेला होता मफलर किंग भुजबळ साहेब, तुम्हाला पुनर्जीवन सुद्धा मराठ्यांनीच दिलेलं आहे. मराठ्यांच्या ह्या आंदोलनानेच तुम्ही पुनर्जीवित झालेला आहात. ज्या मराठ्यांनी तुमच्यासाठी एवढं काय केलं, आज त्यांची लेकरं 94ला हिरावलेला हक्क मागण्यासाठी रस्त्यावर आहेत. तुम्ही ह्या जातीच्या विरोधात दररोज सभा घ्यायलाय, पण ठीक आहे, तुम्ही आज जे ओबीसींचा मसिहा म्हणून पुढे यायला लागलाय ह्याच्यावर न कळत उपकार सुद्धा ह्या मराठ्यांच्या पोरांचे आहेत. भुजबळ साहेब, हा इतिहास महाराष्ट्राला नक्कीच माहिती आहे. छगनराव भुजबळ साहेब, तुम्ही किती जरी बोलला की मी असा आहे मी तसा आहे, तुम्ही ओबीसींचे मसिहा नाहीत. अरे तुम्ही ओबीसींसाठी काढलेला एक GR महाराष्ट्राला सांगा, मी तुमची नोकरी करेन. 12 बलुतेदारांसाठी तुम्ही काय केला हे सांगा. भुजबळ साहेब, तुम्ही कशा पद्धतीनं संस्था कुठल्या एका समाजासाठी लाटल्या, किती कारखाने कसे घेतले, हा इतिहास आम्हाला माहिती आहे, उघड करायचा नाही, सांगणार. भुजबळ साहेब, तुम्ही जे करू शकला नाही तसे अनेक महामंडळ करून घेणारा हा मराठ्यांचा योगेश केदार होता आणि ते करून देणारा मुख्यमंत्री म्हणून राहिलेला एकनाथ शिंदे हे सुद्धा मराठे होते. तुम्ही सगळं हे विसरताय, तुमचा इतिहास सगळा माहिती आहे. फक्त आज तुम्ही तुमची हरवलेली पब्लिसिटी पुन्हा एकदा पुनर्प्रस्थापित करायला लागलेला आहे आणि मराठ्यांच्या विरोधात करताय, ओबीसींची दिशाभूल करून करायला लागलाय. हा इतिहास नक्की कळल. ओबीसी आरक्षण न मिळालेलं असताना, एकही दाखला नव्या GR निघालेला नसताना सुद्धा तुम्ही आज महाराष्ट्रात बोंब ठोकत फिरायला लागला की ओबीसी आरक्षण गेलं, ओबीसी आरक्षण गेलं. यावर मी अधिक प्रकाश टाकेन, पण पुन्हा कधी.